जय शिवराय मित्रांनो, मराठी टेक युट्यूब चॅनलमध्ये मी Akash Wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मराठीचे एक नवीन सॉन्ग आलेलं आहे sundara. आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर देत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव वरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपली जी व्हिडिओ एडिटिंग आहे आपण एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये एडिट करत असतो. त्यासाठी मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि आपली व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित शिकायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी फक्त आपल्याला काय Alight Motion या ऍप्लिकेशनची गरज लागणार आहे. ते मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवलेले आहे, तिथून तुम्ही ते विदाउट वॉटरमार्कचे Alight Motion install करून घेऊ शकता. तर मित्रांनो, चला आपण जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओचा जो काही प्रिव्ह्यू आहे ते पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
हे पहिल्या नजर का गेली दुरून हार्ट बीट, भास तुझा होतो मला तू ग सुंदरा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
पहिले मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो आपल्याला ते सेंटरला यायचे आहे. सेंटरला तुम्हाला मी इथे पाच ग्रुप दिलेले आहेत. हे पाच जे ग्रुप आपल्याला एडिट करावं लागणार आहे. ते एडिट करण्यासाठी आपल्या पहिल्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर एडिट ग्रुप ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला यामध्ये चार फोटो दिलेले आहेत. मित्रांनो चारही फोटो आपल्याला इथे ऍड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. तर फोल्डरमध्ये आपल्याला कोणताही फोटो सिलेक्ट करायचा आहे, तो सिलेक्ट केल्यानंतर वरती प्लसवर क्लिक करून ऍड करून घ्यायचा आहे. ऍड केल्यानंतर बघा अशा प्रकारे ऍड होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो समोरच्या फोटो क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करून परत दुसरा फोटो घ्यायचा आहे, प्लसवर क्लिक करून ऍड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो समोरच्या फोटो क्लिक करून अशाच प्रकारे हे जे काही ते चार फोटो आहे ते आपल्याला सेम इथे एडिट करून घ्यायचे, म्हणजे ऍड करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो मी चारही फोटो जे काही ते इथे ऍड करून घेतलेले आहे. ते ऍड केल्यानंतर आपल्याला ते बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर बघा आपला पहिला ग्रुप इथे एडिट झालेला आहे. पहिला ग्रुप एडिट झाल्यानंतर परत सेंटरला यायचं आहे. त्यानंतर दुसरा ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर यामध्ये एकच फोटो ऍड करायचा आहे, त्यासाठी फोटो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला दुसरा फोटो इथे प्लसवर क्लिक करून ऍड करायचा आहे. प्लसवर क्लिक करून ऍड केल्यानंतर फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर आपल्याला व्यवस्थित सेट करायचं आहे. तर मित्रांनो हा फोटो व्यवस्थित सेट झालेला आहे. त्यानंतर इथे बॅक यायचे. बॅक आल्यानंतर परत मित्रांनो सेंटरला जायचे. सेंटरला झाल्यानंतर आपला तीन नंबरचा जो ग्रुप आहे त्यावर क्लिक करून एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एकच फोटो इथे ऍड करायचा आहे. तर मित्रांनो इथून समोर आपल्याला एक एकच फोटो इथे ऍड करत जायचं आहे. बघा हा फोटो सुद्धा आपल्याला व्यवस्थित सेट झालेला पाहायला मिळून जाईल, पण थोडं आपण खालच्या साईडला घेऊया. तर आपल्याला काय करायचं, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे खालच्या साईडला थोडा घेऊन घ्यायचा आहे. ते घेतल्यानंतर बॅग यायचे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो सेंटरला जायचं आहे. सेंटरला गेल्यानंतर बघा अशा प्रकारे आपण हे दोन ग्रुप सॉरी मित्रांनो तीन ग्रुप एडिट केलेला आहे. तर अशा प्रकारे हे दोन वरचे ग्रुप आपल्याला एडिट करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, कोणताही आपल्याला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या समोरच्या ऑप्शनवर क्लिक करून समोरचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे. वरती फुल स्क्रीनवर नसेल हा फोटो तर तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. या तीर करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीन मध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ऍड करत जायचे आहे. फक्त हे ग्रुपचे जवळ कोणताच फोटो ऍड करायचा नाही, बाकीचे सर्व फोटो आपल्याला ऍड करायचे, समोर सुद्धा करायचे आणि मागच्या साईडला सुद्धा करून घ्यायचे. तर मित्रांनो मी सर्व फोटो ऍड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ऍड करायचे. सर्व फोटो ऍड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे आणि ते स्ट्रोक एनेबल क्लिक करून इथे जो कलर आहे ते व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला आठ पर्यंत इथे वाढून घ्यायचे आहे. आठ पर्यंत वाढल्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. ब्लॅक कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर वरच्या साईडला घ्यायचे, म्हणजे आपला शॅडो तयार करायचे, शॅडो पीएनजी तर अशा प्रकारे वरती घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि वरती बरोबर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपला जो ब्लॅक कलर थोडा आपल्याला अशा प्रकारे वरती घ्यायचा आहे, म्हणजे अशा प्रकारे व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर व्हाईट कलर खाली घ्यायचा आहे, तर अशा प्रकारे थोडं वरती घ्यायचं. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडं बॅक यायचे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्या ग्रुपपर्यंत यायचे, ग्रुपपर्यंत आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे अशा प्रकारे स्ट्रीम करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परत या ग्रुपपर्यंत यायचे आणि मित्रांनो स्ट्रीम करायचे आणि हा जो मधला भाग आहे तो आपल्याला डिलीटवर क्लिक करून डिलीट करून टाकायचे, म्हणजे आपल्या ग्रुपच्या वरती आपला जो आहे तो डिलीट करायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, सुंदर म्हणून टेक्स्ट दिलेले ते घ्यायचे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे सुंदर हे टेक्स्ट इथे ऍड करायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शन क्लिक पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत मित्रांनो आपल्याला इथपर्यंत यायचे आपल्या ग्रुपपर्यंत आणि इथे आपल्याला हे मध्यभागी भाग करायचे. परत मित्रांनो या ग्रुपपर्यंत यायचे आणि जो मागचा भाग आहे ते कट करायचे, म्हणजे ग्रुपच्या जवळ आपल्याला तो कट करून घ्यायचा. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही इथे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो ही सुंदर पेन तुम्ही इथे राहू दिली तरी चालेल, कारण ते व्यवस्थित इथे दिसून जात आहे. ते आपल्याला अशा प्रकारे इथे ऍड करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो सुंदर ही पेन आपल्याला थोडी आपल्या खालच्या साईडला अशा प्रकारे व्यवस्थित घेऊन घ्यायचे अशा प्रकारे.
तर मित्रांनो अशा प्रकारे ऍड केल्यानंतर आपल्याला काय करायचे, पूर्ण व्हिडिओच्या स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर आपल्याला काय करायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्ही जो तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केलेला असेल तो लोगो यामध्ये ऍड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे मराठी टेक, म्हणून मी ते इथे लगेच ऍड करून घेतो. बघा अशा प्रकारे हा लोगो आहे. ते प्लसवर क्लिक करून मी ते ऍड करत आहे. मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून साईज आपल्याला ते कमी करायचे. या ऑप्शन करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ऍड करायचा, मी या ठिकाणी ते ऍड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडी बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. त्यानंतर चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा अशा प्रकारे आपलं सर्व जे मटेरियल सेट झालेले आहे, फक्त सेक इफेक्ट ऍड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅक घ्यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट फोर लिंक पाहायला मिळून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे चार फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो आपल्याला आता पहिला फोटो इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी क्लिक करायचे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क मध्ये जायचे आणि जो पहिला फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे तर पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर डबल बीट मार्क तुम्हाला पाहायला मिळत आहे, तर डबल बीट मार्कच्या समोरचा म्हणजे डबल बीट मार्कच्या समोरचा फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरचा फोटो सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लहान साईजचा फोटो पाहायला मिळत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर हे लहान साईजचा आपण पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केला आहे. लहान साईजच्या फोटो पासून आपल्या समोर तीन फोटो इफेक्ट पेस्ट करायचा आहे, म्हणजे इथे हे चार फोटो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर याच्या समोरचे दोन फोटो सोडायचे आहे. परत मित्रांनो इथे चार फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. परत मित्रांनो दोन फोटो सोडायचे आहे, परत चार फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो चार फोटोला इफेक्ट पेस्ट करत जायचे आहे आणि डबल बीट मार्कच्या समोरचा आपल्याला एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत ते लहान साईजचे जे फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. परत चार फोटो इफेक्ट पेस्ट करायचा आहे, दोन फोटो सोडायचा आहे, चार फोटो इफेक्ट पेस्ट करायचा आहे, दोन फोटो सोडायचा आहे, अशा प्रकारे सोडत जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ग्रुपच्या समोर आपल्याला जे दोन फोटो पाहायला मिळत आहे ते म्हणजे दोन फोटो पाहायला मिळत आहे तिथे आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो मी इथे पेस्ट करून घेतो, या दोन फोटोला पेस्ट करून घ्यायचा आहे. बाकीच्या समोरच्या फोटोला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा नाही कोणता, फक्त आपल्याला हे ग्रुपच्या मागचे जे फोटो आहे लहान साईजचे, तर लहान साईजच्या फोटो पासून तर चार फोटो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेकंड इफेक्ट मध्ये जायचे आहे, दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला इथे बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि मित्रांनो डबल बिटमार्कच्या समोरचा जे तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो समोर तुम्हाला परत एक डबल बिटमार्क पाहायला मिळून जाईल, त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. बघा इथे तुम्हाला डबल बिटमार्क पाहायला मिळतोय, त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे बघा. तर मित्रांनो बघा की आपल्याला इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे दोन फोटो इफेक्ट पेस्ट करायचे, त्यानंतर बॅक घ्यायचे, परत सेकंड इफेक्ट मध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर ते बॅक घ्यायचे, परत मित्रांनो बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि आपल्याला डबल बिटमार्कच्या समोर यायचे. समोर आल्यानंतर तुम्हाला हा एक फोटो पाहायला मिळत आहे, ते एका फोटोवर हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो मी तुम्हाला दोन दोन फोटो सोडायचे सांगितले होते, या दोन दोन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे दोन दोन फोटो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जिथे तुम्हाला ग्रुप पाहायला मिळत आहे तिथपर्यंत जे दोन दोन फोटो तुम्हाला सोडायला सांगितले होते त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेकंड इफेक्ट मध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे.
तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, परत मित्रांनो बिटमार्क मध्ये जायचे आणि आपल्याला ग्रुपच्या समोर यायचे. तर ग्रुपच्या समोर आल्यानंतर तुम्हाला या दोन लहान साईजचे फोटो आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, त्याच्या समोरचे जे फोटो राहिलेले आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तिथून समोर सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत त्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचे आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणे एकदम प्रिय. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.